ज्यांनी संपूर्ण जगातलं अशक्य वाटणारं स्वप्न पूर्ण करून दाखवलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, हे शिवछत्रपती शिवाजी महाराज. ज्यांनी आपल्या भारतीयांच्या हक्काची जाणीव करून दिली आणि संविधानामार्फत आपल्याला खरं स्वातंत्र्य मिळवून दिलं, असे असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी आज इथे एक मुलगी म्हणून उभी आहे आणि बोलत आहे. मीच नाही तर आपल्या देशातील सर्व स्त्रिया आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. हे कुणामुळे घडतं तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे. आज आपल्या देशातील सैनिक आजही सीमेवर लढत आहेत. अशा मी सैनिकांना आणि थोर पुरुषांना विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणाची सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपण स्वतंत्र झालो. पण मित्रांनो, आपल्या या भारत देशाला राज्यघटनेची गरज होती. त्यामुळे आपण ब्रिटिशांना अशी मागणी केली की राज्यघटना लिहिण्यासाठी कोणतरी विद्वान व्यक्ती आहे का? पण त्यांनी उत्तर दिले, याच विषयात पी एच डी केलेले कायदे पंडित, पत्रकार, समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मदत तुम्ही घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्यघटना तयार करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली ही राज्यघटना अंमलात करण्यात आली. तेव्हापासून आपला देश प्रगतीच्या, विकासाच्या व समृद्धीच्या मार्गाकडे वाटचाल करू लागला. पण मित्रांनो, या समृद्धीच्या मार्गाकडे वाटचाल करताना आपल्या भारत देशाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण खूप बिकट परिस्थितीत गेले. जेव्हा बाबासाहेब शाळेत जायचे तेव्हा त्यांना अस्पृश्यतेच्या नावाखाली वेगळं बसवलं जात असत. यामुळे त्यांच्या मनात अत्यंत राग होता, प्रचंड चीड होती. आपल्या बांधवांना या गुलामगिरीतून, या लाचारीतून मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी केला आणि ते उत्कृष्ट शिक्षण घेण्यासाठी लंडनला गेले. लंडनला लायब्ररी सकाळी आठ वाजता उघडायची, पण ते आठच्या आधीच उपस्थित असायचे आणि लायब्ररी बंद होईपर्यंत सतत अभ्यास करायचे. त्यांच्याकडे जेवायला अन्न असायचं, पण ते वेळेच्या अभावामुळे एकच टाइम जेवायचे. तेही कसं, सकाळी लायब्ररीमध्ये जाताना त्यांच्या खिशात जेवण असायचं. त्या चार घास जेवणावर त्यांना भूक भागवावी लागायची. मित्रांनो मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असेल ना तर त्यात आपली काहीच चूक नाही, पण आपल्या आई वडिलांचं म्हातारपण जर गरिबीत गेलं ना त्यात फक्त आणि फक्त आपली आणि आपली चूक आहे. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देश देव धर्मापायी प्राण घेतला हाती, अशी कधी म्हणणारी तरुण युवा पिढी जेव्हा मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा आणि कुटुंबातील संस्कारांपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत three G, four G, five G असे म्हणत म्हणत पबजी सारख्या गेममध्ये आपले प्राण गमावून बसतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो आंखें कभी तरसती थी किताबों के अक्षर पढ़ने के लिए, जो आंखें कभी तरसती थी किताबों के अक्षर पढ़ने के लिए, आज वही आंखें व्यस्त है चार बाई चार इंच मोबाइल के स्क्रीन पे. आज वही आंखें व्यस्त है चार बाई चार इंच मोबाइल के स्क्रीन पे. मित्रांनो, एक तरुण युवक जेवत बसला होता, म्हणजे त्याच्या हातात तर मोबाईल असणारच. जवळ त्याची आई व ताई बसली होती. तेव्हा त्या मुलाच्या ताटातली भाजी संपली होती. आई त्याला विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, भाजी वाढू का? मुलगा शांत. आई त्याला पुन्हा विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, भाजी वाढू का? तरीही मुलगा शांत. जवळ ताई बसली होती, ती म्हणते, आई मी दादाला व्हॉट्सअपवर मेसेज करते की दादा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, भाजी वाढू का? मित्रांनो, हे आहेत आजचे तरुण युवक. भावी पिढी सुसंस्कृत बनवायची असेल तर वाचन संस्कृती ही जोपासलीच पाहिजे. आणि मला मनापासून वाटते आता लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन टीव्ही मोबाईल हा उपक्रम गावागावात राबवला गेला पाहिजे. मित्रांनो, आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जिम्मेदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, पण तोच काय करतो, मोबाईलवर गेम खेळत दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कसा झाला हेही त्याला कळत नाही. मी भारत सरकारचे आभार मानते की त्यांनी ब्लू व्हेल सारख्या कित्येक गेमवर बंदी घातली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मला एक गोष्ट बोलावीशी वाटते. बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया है, जिसे ठोकरों ने चलना सिखाया है. आणि अशा या विद्वान व्यक्तीला आपल्या भारताचं संविधान लिहिण्याची संधी मिळाली आणि जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान हे आपल्या भारत देशात झालं. त्यानंतर श्रद्धेय श्रीमती इंदिरा गांधी, संयमी मनमोहन सिंग, आदरणीय अटल बिहारी वाजपेयी आणि धाडसी नेतृत्वाचे नरेंद्र दामोदर मोदी अशा या अनेक चांगल्या पंतप्रधानांमुळे आपला देश प्रगतीच्या, समृद्धीच्या मार्गावर वाटचाल करू लागला आहे. पण या भारत देशाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. त्यातील एक संकट एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपल्या भारत देशावर खूप मोठे संकट आले. तेव्हा आपल्या भारत देशातील संपूर्ण विदेशी मुद्रा या संपुष्टात आल्या होत्या. आपला भारत देश हा जगातील तीन नंबरचा कर्जबाजारी देश बनला होता. पण मित्रांनो, तेव्हाचे अर्थमंत्री संयमी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपला भारत देश सावरला. सोने की चिडिया या नावानं ओळखल्या जाणाऱ्या आपल्या भारत देशाला अशी बिकट परिस्थिती पाहावी लागली होती मित्रांनो. आणि तोच आज देश अशी झेप घेतोय की येणाऱ्या काही वर्षात आपली भारत माता ही जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनते आहे. पण मित्रांनो, आपल्याला या तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर समाधान राहायचं नाही. जगातील दुसरी अर्थव्यवस्था ही चीनची आहे. चीनची अर्थव्यवस्था अठरा पॉईंट सात ट्रिलियन आहे आणि आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था तीन पॉईंट सात ट्रिलियन आहे. चीन हा आपल्या सहा पटीने समोर आहे. पण मित्रांनो, आपल्याला चीनला मागं टाकण्यासाठी खूप कष्ट करावे लागतील, परंतु आपण चीनला मागं आपण चीनला मागं टाकू शकतो. कारण मित्रांनो, आपला देश हा तरुण देश आहे. आपल्या देशामध्ये पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील तरुण युवक खूप जास्त आहे. चीन हा म्हातारा देश आहे. चीनमधले चीनमध्ये युवकांचे प्रमाण फारच म्हणजे फारच कमी आहे. त्यामुळे आपण चीनला मागं टाकू शकतो. मित्रांनो, आपला भारत देश आता विश्वगुरु बनतो आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का विश्वगुरु का म्हटला जातो? मित्रांनो, आपल्या भारत देशातल्या महामुनींनी पण प्रत्येक मंत्राच्या आधी ओम हा शब्द वापरला आहे. आणि आपल्याला आता कुठं समजलं आहे की पृथ्वीच्या रोटेशन मधून ध्वनी निर्माण होतो तो ओम आहे. म्हणून आपण आधीही विश्वगुरु होतो, आजही विश्वगुरु आहोत आणि पुढेही विश्वगुरु राहणार. जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढ्या तुमच्या रस्त्यात काटे, तेवढेच तुमचे यश मोठे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. दुसऱ्या देशातील लोक तर आपल्या भारत देशाचा जय जयकार करतातच, पण आपण मागं राहायचं नाही, कारण भारत माता ही आपलीच माता आहे. त्यामुळे एकदा अख्खं आलेगाव हादरून गेलं पाहिजे, एवढ्या जोराने घोषणा करायची. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय हिंद, जय भारत.
छान, खूप सुंदर.